नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, पीक विमा वाटपाचा घोळ कायम. त्यानंतरची बातमी आहे, कांद्याच्या दरात घसरण सुरूच, सोलापूर नंतर नाशिक आणि पुण्यात भाव पडले. त्यानंतरची बातमी आहे, पीक विम्यावरून ठाकरे गटाचा सरकारवर हल्लाबोल, पीक विमा कार्यालयातील खुर्च्याही तोडल्या. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीनचे दर हमीभावापेक्षा 1000 कमी. त्यानंतरची बातमी आहे, महाराष्ट्रात होणार हरित हायड्रोजन निर्मिती, 64,000 हातांना मिळणार रोजगार. त्यानंतरची बातमी आहे, बुलढाणा जिल्ह्यात लवकरच 195 मेगावॉट सौर ऊर्जा निर्मिती. त्यानंतरची बातमी आहे, उत्तर भारतात पुन्हा थंडी वाढणार, महाराष्ट्रातील थंडी कायम राहण्याचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, सिल्लोड बाजार समितीवर मंत्री अब्दुल सत्तार यांचे एक हाती वर्चस्व. त्यानंतरची बातमी आहे, खरीप आणि रब्बी हंगामातील नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मिळणार किमान 1000 रुपये. त्यानंतरची बातमी आहे, एअर टॅग नसल्याने दूध उत्पादकांसमोर अडचणी. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी. धन्यवाद.